नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सकाळी तुम्हाला जर तीन ते पाच या वेळेत तुम्ही उठत असाल तर फक्त हे एक काम करा. कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. मनातील इच्छा पूर्ण होतील, तसेच तुमच्या घराची आणि स्वतःची प्रगती होईल. तर सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्ही बेडवर, सोफ्यावर किंवा जमिनीवर शांतपणे उठून बसा आणि तुम्ही तुमची इच्छा अशा प्रकारे तीन वेळा बोला आणि असं तुम्ही केलं तर त्याच वेळी ती इच्छा पूर्ण होते. त्यासाठी थोडाही वेळ लागत नाही. मग असे कसे करता येईल? तुमची जी काही इच्छा असेल मग ती अनेक गोष्टींची इच्छा असू शकते. नात्यांसाठी असो, नोकरीसाठी असो, आर्थिक प्राप्तीसाठी असो किंवा मग ती तुमची आध्यात्मिक इच्छा असो, नक्कीच पूर्ण होते. जर एखाद्याला आध्यात्मिक मार्गात कुठेतरी पुढे जायचे असेल किंवा त्यांच्याशी संबंधित काही इच्छा असेल तर त्या सर्व पूर्ण होतील. जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर आपण असे तीन वेळा बोलू, मी तुम्हाला याबद्दल सर्व माहिती सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला त्याचे रहस्य कळेल आणि तुम्हालाही या जगातील सुख सुविधा मिळू शकतील. आपल्याला ब्रह्ममुहूर्ताची वेळ माहीत असणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ ब्रह्ममुहूर्ताची वेळ तीन ते पाच अशी सांगितली जाते, परंतु तरीही वेळ तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू होते आणि ह्या ब्रह्ममुहूर्त असा काळ आहे जो पहाटे साडेपाच वाजेपर्यंत असतो. जर तुम्ही इतर कोणत्याही देशात राहत असाल त्यातून तुम्हाला या काळाची माहिती नसेल की आता ब्रह्ममुहूर्त मग तुमचा सूर्य किती वाजता उगवतो ते पहा. त्याच्या दीड तास आधी ब्रह्ममुहूर्त असतो. तुमच्या देशात सूर्य किती वाजता उगवेल त्याच्या आधीचा तो दीड तास म्हणजे ब्रह्ममुहूर्त. अशा वेळी आज मी तुम्हाला जे सांगणार आहेत ते तर स्वतः ब्रह्ममुहूर्तावर आल्यावर केले तर तुम्हाला सर्व प्रकारचे सुख आणि सुविधा आणि त्या सर्व आध्यात्मिक गोष्टी मिळू शकतात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात काहीतरी कमतरता नक्कीच असते. कोणाला शिक्षण घेऊन पुढे जायचं आहे, कोणाला सरकारी नोकरी मिळवायची आहे, कोणाला खाजगी नोकरी मिळवायची आहे, कंपनीत नोकरी मिळवायची आहे, कोणाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, तर कोणाला व्यवसायात वेगवेगळ्या संधी हव्या आहेत. काहींना स्वतःला खूप पुढे न्यायचं असतं, पुढची पोझिशन घ्यायची असतील, तर काहींना मुलं मुलगी हवा असतो, तर काहींचे लग्न जमत नाही, काहींवर खूप कर्ज आहे ते फिटत नाही, अशा अनेक अनेक खर्चांची गरज असते.
काहींना आध्यात्मिक पुढे जायचं आहे, काहींना किंवा त्या परमात्म्याशी एकरूप व्हायचं आहे, काहींना आत्मसाक्षात्कार करायचा आहे. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते आणि या सर्वांसाठी ब्रह्ममुहूर्ताची ही वेळ अशी आहे. त्यावेळी सर्व देवी देवता प्रदक्षिणा घालत असतात, त्यांची ऊर्जा सर्वत्र पसरलेली असते. त्यावेळी सरस्वती माता आहे त्यांच्यामध्ये असते. अशा वेळी या प्रकारे जप करून तुमची मनोकामना सांगितली तर तुमची इच्छा त्वरित पूर्ण होते. आपले पूर्वज, आपले आईवडील, आपले आजी आजोबा किंवा आपले ज्येष्ठ ऋषी सुद्धा ब्रह्ममुहूर्तावर जागृत होत असतात. त्यांना माहीत होते की ही प्रसिद्धीची वेळ आहे जी सर्व प्रकारच्या बहुतेक आध्यात्मिक गोष्टी पूर्ण करण्यास सक्षम आहे. म्हणून ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ वेगळी आहे. म्हणून तेही इच्छापूर्तीसाठी या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली इच्छा पूर्ण करून घेत होते. आजही तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो, मग तुम्ही आजारी असाल किंवा तुम्ही म्हातारे किंवा तरुण असाल, ते सर्वांना सकाळी लवकर उठायला सांगतात. आपल्या शरीराचा मोठेपणा कमी होण्यासाठी ते तुम्हाला सकाळी उठल्यावर वातावरणात सकारात्मक वैश्विक ऊर्जा असते. तुम्ही जेव्हा सकाळी लवकर उठता तेव्हा ती ऊर्जा अनुभवता येते आणि मग याच प्रकारे तुमचे अनेक रोग दूर होतात. तुमचे शरीर तंदुरुस्त राहते, तुमची शरीर ऊर्जावान बनू लागते, ज्यामध्ये तुमच्या चैतन्याची पातळी ही उच्च असते. त्यामुळे तुम्ही भारतात राहत असाल तर तुमचा ब्रह्ममुहूर्त तीन वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होतो आणि पहाटे साडेपाच वाजेपर्यंत चालू असतो. या दरम्यान तुम्हाला उठावे लागेल. तुम्ही ध्यानासाठी अंथरुणावर बसले तरी चालेल किंवा मग अंथरुणातून उठल्यानंतर तुमची जी ध्यानाला बसायची जागा आहे तिथे बसलात तरी चालेल किंवा मग पूजेच्या घरात जिथे तुमच्या मनाची इच्छा असेल तिथे तुम्ही स्वतःचे एक स्थान निर्माण करून स्वतःला तुम्हाला ध्यान करायचं आहे. मग हे कसे करायचे? तुम्हाला तुमचा मंद श्वास घ्यावा लागेल. अजिबात वेगवान श्वास घ्यायचा नाही आणि सोडायचा देखील नाही. तुम्हाला शांतपणे श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. त्यामुळे तुम्हाला शांततेचा अनुभव आलाच पाहिजे. तुम्हाला तुमच्या श्वासावर नियंत्रण करायचे आहे. या श्वासावर लक्ष द्यायचे आहे. आपले श्वास नैसर्गिक असले पाहिजे. जसे ते येत आहेत ते बदलण्याचा प्रयत्न करू नका.
शरीरात नामाचे चिंतन करावे लागेल. जे करायचे आहे ते शांतपणे करावे लागेल. श्वासावर लक्ष ठेवता ठेवता आपल्याला नाम जप करायचा आहे. याची विधी आम्ही शेवटी तुम्हाला सांगू. यावेळी तुम्ही जागे होता. शारीरिक शरीर केवळ चांगलेच होत नाही तर उत्साही देखील होते. तसेच यावेळी नाम जप केल्याने तुमचे मूलधारक चक्र केंद्रस्थानी येते आणि त्याची सिद्धी सुरू होते, ज्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी आणि तिची सिद्धी मिळू लागते. त्यामुळे तुमच्या पैशाच्या समस्या देखील संपतात. त्यामुळे तुमच्यावर कर्ज असेल तेही संपते. तसेच व्यवसाय आणि नोकरी संबंधित अडचणी तसेच पैशाच्या अडचणी देखील आपोआप संपतात. तुम्ही फक्त तुमच्या परमेश्वराचे नामस्मरण करत राहा, आपोआप यश मिळेल. सकारात्मक ऊर्जा तुमच्या ऊर्जेत प्रवेश करेल आणि तुम्ही जिथे जाल परमेश्वराची अदृश्य शक्ती ती देखील तुमच्यासोबत असेल. तुम्ही ज्या ठिकाणी जाल तेथील वातावरण देखील सकारात्मक होईल. तुम्ही ज्या ठिकाणी बसाल तेथे तुम्हाला बरे वाटेल. जर कोणी घरी आजारी असेल तर त्यासाठी तुम्ही या वेळेला पाण्याच्या ग्लासमध्ये त्यासाठी ज्या वेळेला तुम्हाला आम्ही सांगतो त्याचप्रमाणे ध्यान करा. तुमच्यासमोर पाण्याचा ग्लास ठेवा आणि तुमच्या ध्यानाला सुरुवात करा. ध्यान करताना ती ऊर्जा तुमच्या आजूबाजूला बसेल तेव्हा ती ऊर्जा त्या काचेच्या ग्लासमध्ये पाण्यात पोहोचेल आणि जेव्हा तुम्ही त्या परमेश्वराच्या शक्तीचे, ब्रह्मांडातील शक्तीचे ऊर्जावान पाणी त्या आजारी व्यक्तीला द्याल तेव्हा तो पूर्णपणे आपोआप बरे व्हायला लागेल. त्यांच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला लागेल आणि तो पूर्णपणे बरा होईल. तो नामसह त्याला प्रांजल देखील म्हणतात. जेव्हा तुम्ही नामाचा जप करतात तेव्हा तुम्हाला त्यासाठी कोणताही नियम नसतो, परंतु जर तुम्हाला एखादा मंत्र सिद्ध करायचं असेल तर त्यासाठी काही नियम असतात. त्यासाठी तुम्हाला योग्य पूजेला बसावे लागेल. जागा शुद्ध असावी, उदबत्ती असावी, मगच तो मंत्र तुम्ही सिद्ध करू शकता. पण नामजप करताना तुम्हाला असे काही करण्याची गरज नाही. नामजप तुम्ही कोणत्याही ठिकाणी शांतपणे बसून करू शकता. तुम्ही कुठेही बसू शकता. मी पलंगावर बसलात किंवा कुठेतरी खाली बसला असाल, जिथे तुम्हाला आराम वाटत असेल तिथे तुम्ही बसलात तरी चालेल. यामध्ये तुम्हाला आंघोळ करण्याची, चेहरा धुण्याची, दात घासण्याची गरज नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करू शकता, नाहीतर असेच बसू शकता. मग आपल्या सर्वांना प्रश्न पडतो की उठल्यावर सर्वात आधी काय करावे लागेल? जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाचे एखादे नाव निवडतात, तो भगवंत कोणीही असो, ज्या परमेश्वरावर तुमची श्रद्धा आहे त्याचा जप तुम्हाला करायचा आहे. ते श्रीराम असू शकतात, श्री स्वामी समर्थ असू शकतात, दत्तगुरू असू शकतात किंवा मग कृष्ण लल्ला किंवा येशू असू शकतात. तुमच्या मनात परमेश्वराबद्दल श्रद्धा आहे, त्या परमेश्वराचे नाव घेऊन तुम्ही आता सर्वप्रथम काय करायचं आहे ते लक्षात घ्या. सर्वप्रथम तुम्ही कुठेही बसाल, इथे पंधरा मिनिट तुम्ही जे कोणी परमेश्वर नाव घेत राहायचे आहे. तुम्हाला ती ऊर्जा तुमच्याजवळ आणायची आहे, ती ऊर्जा तुमच्यात आणायची आहे, ती अनुभवायची आहे, तिच्याशी एकरूप व्हायचं आहे. जेव्हा आपण एकरूप होऊ तेव्हा आपण आपल्या आयुष्यात तीनदा त्याच वेळी बोलायचं आहे आणि मग त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. आता याचा परिणाम लव लवकरात लवकर होण्यासाठी काय करावे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्यासाठी तुम्हाला हे संकेत ओळखावे लागतील. तुम्ही तुमची ध्यान करण्याची वेळ पंधरा मिनिटापेक्षा जास्त देखील वाढवू शकतात. तुम्ही ती वेळ तीस मिनिटे देखील करू शकता. मग असे ध्यान केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेने त्या परमात्म्याशी एकरूप व्हाल तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करावी लागेल. तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हायला हवी आहे, ती तुम्ही तीन वेळा पहिल्यांदा बोलायला हवी. पहिल्यांदा तुम्हाला शांतपणे श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि मग हळूवारपणे श्वास सोडायचा आहे. मग दुसऱ्यांदा पुन्हा श्वास घ्यायचा आहे, पुन्हा आपल्याला तेच बोलायचे आहे, परमेश्वराला सांगायचे आहे आणि पुन्हा शांतपणे श्वास सोडायचा आहे. मग पुन्हा तिसऱ्यांदा श्वास आतमध्ये घ्यायचा आहे, पुन्हा ती इच्छा आपल्याला परमेश्वराला सांगायची आहे आणि शांतपणे आपला श्वास बाहेर सोडायचा आहे. तुमची इच्छा ब्रह्मांडाची शक्ती पूर्ण करीन, पण तुम्हाला पंधरा मिनिटे नामजप करून झाल्यानंतर हे करायचे आहे, हे विसरू नका. तुम्ही पंधरा ते तीस मिनिटे नामजप करू शकता. लगेच तुमची इच्छा आता परमेश्वरापर्यंत, त्या परमात्म्यापर्यंत पोहोचली जाते. हे संपूर्ण विश्व त्याच्या मालकीचे आहे. हे सर्व परमेश्वराने बनवलेले आहे. तुम्ही त्याच्याकडे तुमची इच्छा मागितली आहे म्हणून तो तुम्हाला सर्व काही देण्यास समर्थ आहे. तो जात आहे, त्याने सर्वांना दिले आहे. संपूर्ण सृष्टी त्याची आहे. त्यातून तुम्हाला जो काही छोटासा अंश हवा असेल तो नक्कीच तुम्हाला देईल. फक्त तुम्हाला त्याच्याशी कनेक्टेड राहायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला पंधरा मिनिटे नामजप करायचा आहे.
असे समजा की तुम्ही कोणाशी तरी कॉल कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहात आणि पंधरा मिनिटांनंतर कॉल कनेक्ट झाला आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. तुमची जी काही प्रार्थना आहे ती हळूवारपणे श्वास घेत तुम्हाला बोलायचं आहे आणि तुम्ही बघत राहा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. भक्तांनो, यामुळे अनेक जणांच्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत. तुम्ही फक्त तुमचे संपूर्ण शरीर प्रेमाने, पूर्ण शरणागतीने आणि पूर्ण विश्वासाने भरून ही इच्छा त्या परमेश्वराजवळ व्यक्त करा. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. धन्यवाद.